श्री संत मोरे माऊली स्मारक लोअर परळ इथं परमपूज्य सद्गुरु दादा महाराज मोरे माऊली यांचा गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या थाटामाटात पार पडला. कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या आशीर्वादानं परमपूज्य सद्गुरु दादा महाराज मोरे माऊली यांचा गुरुपौर्णिमा उत्सव त्यांच्या शिष्यगणांनी भव्य दिव्य स्वरूपात नियोजन करून पार पाडला. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी सहा वाजता श्रींना अभिषेक श्री संजय दिनकर सावंत व सानवी संजय सावंत यांच्या हस्ते झाला. दिवसभर शिष्यगण दर्शन सोहळा पाच ते सात या वेळेत गुरुपरंपरेच्या अभंगांवर सामुदायिक भजन झालं. नंतर महाआरती झाली. या गुरुपौर्णिमेचा व्यासपीठ पूजन, सद्गुरू पाद्यपूजन मुंबईतील नामांकित उद्योजक तुकाराम शेठ शिंदे व सौ मंदा तुकाराम शिंदे या उभयंतांच्या हस्ते झाले. तदनंतर या महाप्रसाद उभयंतांच्या वतीनं करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून अनेक शिष्यगण उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन श्री संत मोरे माऊली सेवा संस्थान मुंबई यांच्या वतीनं करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लहू महाराज मोरे यांनी केले.